नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण थापी वड्या बनवणार आहोत. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत नऊ ते दहा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा व थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता याचं सर्वप्रथम आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या मिरच्या थोड्या कमी तिखट होत्या. पहा, अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता वाटण वाटल्यानंतर आपल्याला वड्यांसाठी बेसन पीठ किती लागेल ते पाहूया. इथं मी दोनशे ते अडीचशे ग्राम बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ भरताना मी हलक्या हाताने दाबून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपल्याला बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून सगळ्यात अगोदर आपल्याला पिठातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत व नंतर आपल्याला सगळं पाणी या पिठामध्ये घालायचं आहे. आता आपलं पीठ तयार झालं. आता यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे व कढईमध्ये मी दीड चमचा तेल घातलेला आहे किटलीतल्या पळ्या. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं व आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण छान खमंग आपल्याला परतून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. आता यामध्ये चवीनुसार हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आता याला परतून घेऊया छान. परतल्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे परत अर्धा वाटी पाणी. एक वाटी बेसन पिठासाठी इथं मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. याला हलवून घेऊ. पाणी घेताना आपल्याला काठोकाठ भरून घ्यायचं आहे वाटीच्या. आता आपण तयार करून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालणार आहोत. सगळं मिश्रण एका वेळीच घालायचं आहे. मिश्रण घालताना थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मिश्रण घट्ट होईपर्यंत या मिश्रणाला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. हलवण्यासाठी अशी पळी किंवा तुम्ही विस्करचा देखील वापर करू शकता. पहा, अशा पद्धतीने मी मिश्रण हलवत आहे. सुरुवातीला आपल्याला वाटतं की यामध्ये घाटी झाल्या आहेत, पण असं होत नाही. आपण छान हलवलं की यामध्ये घाटी होत नाही. एक सारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. जेवढं तुम्ही मिश्रण हलवून घेताल तेवढी आपली वडी छान होते. पहा, अशा पद्धतीने. या रेसिपीमध्ये मी लसणाचा कुठेही वापर केलेला नाही, कारण आपण पितृपक्षामध्ये लसूण खात नाही, त्यामुळे तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लसूण वापरू शकता. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हलवायचं आहे मिश्रण, कुठेही सोडायचं नाही. आता याला थोडं पसरून आपण याला एक ते दीड मिनिटांची वाफ देणार आहोत बारीक गॅसवरती. एक ते दीड मिनिट झाला आहे, याला परत परतून घेऊया.
परत याला आपल्याला एक ते दीड मिनिटाची वाफ देऊन घ्यायचं आहे. मिश्रण छान शिजलं की वड्या छान लागतात चवीला व लवकर खराब होत नाही. पहा, इथे मी दोनदा या मिश्रणाला वाफ देऊन घेतलेला आहे. वड्यांसाठीचं आपलं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. तर हे तयार कसं झालं, पाण्याचा हात लावून पाहायचं आहे. हे जर पीठ आपल्या हाताला चिकटलं नाही तर समजायचं आपलं मिश्रण तयार झालं आहे, नाहीतर याला परत शिजवून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम ताटामध्ये काढायचं आहे व गरम गरम आपल्याला हाताने थापायचं आहे. म्हणूनच या पदार्थाचं नाव आहे थापीव वडी. ग्लासाने कशानेही थापायचं नाही, याला हातानेच थापून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने पाण्याचा हात घ्यायचा आहे. एकसारखं याला आपल्याला छान थापून घ्यायचं आहे पाण्याचा हात घेऊन. याला वरती थोडेसे क्रॅक दिसतील तुम्हाला, पण ते नॉर्मल आहेत, नंतर ते आपोआप सेट होतात. आता यावरती ओल्या नारळाचा चव घालू शकता. मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं. आता हे आपल्याला थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर कोथिंबीर खूप जास्त घालायची नाही. असं हाताने प्रेस केलं की खोबरं यामध्ये छान सेट होतं. आता याला आपल्याला दहा ते बारा मिनिटं सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता दहा ते बारा मिनिटं झालेली आहे, आपलं मिश्रण छान सेट झालेलं आहे. हे कसं ओळखायचं, या मिश्रणाला वरून हात लावायचा, जर हे पीठ हाताला चिकटलं नाही तर समजायचं हे मिश्रण आपलं सेट झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशाही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. या वडीचं मिश्रण चांगलं शिजणं गरजेचं आहे, नाहीतर याच्या वड्या व्यवस्थित सेट होत नाही व ही वडी लवकर खराब होते. रेसिपीमध्ये मी पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य दिलेलं आहे. वाटी आपल्याला हलक्या हाताने भरून घ्यायची आहे व मी बेसन पीठ इथे चाळून घेतलं नव्हतं. तुम्ही जर चाळून घेणार असाल तर वाटी हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायची आहे. पहा, छान अशी आपली वडी सेट झालेली आहे. याला कलर देखील खूप छान आला आहे. अशाच पद्धतीने आता सगळ्या वड्या आपण काढून घेऊयात. ज्यावेळी हे वड्यांचं मिश्रण आपण फोडणी देतो ना कढईमध्ये, त्यावेळी यामध्ये तेल खूप कमी टाकायचं नाही किंवा खूप जास्त देखील टाकायचं नाही. पहा, किती सुंदर आणि देखण्या दिसत आहेत आपल्या थापे वड्या. इथं एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पातळ थापून देखील घेऊ शकता याचं मिश्रण. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.